साईराज कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो.
पहिला रू दोन दोन दाते बरं का मित्रांनो. घरगुती वासऱ्या खात्रीशीर. हळूहळू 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 लय पळाते. एकदम गरीब आहे, घरगुती आहे, पूर्ण गॅरंटी. बाई माणसाच्या हातावरल्या वासऱ्या आहे. दोन दोनच दाते मित्रांनो. यांच्या आईन पंचवीस सव्वीस लिटर दूध दिलेलं आहे. गाया मोठाल्या आहे, एकदम प्युअर मापाच्या गाया आहे. हां, एकीची वीस तारीख आहे, एकीची अठरा तारीख आहे. समोरासमोर आल्यावर शंभर टक्के व्यवहार होईल, कोणालाच नाराज क- करणार नाही मित्रांनो. सांगायला फक्त पासष्ट पासष्ट हजार रुपये किंमत. समोरासमोर या शंभर टक्के व्यवहार होईल. लवकरात लवकर भेट द्या मित्रांनो. दोन दोनच दाते, एकदम जातीला प्युअर आहे. दहा ते पंधरा दिवस बाकी आहे दोन्ही गायांना. पूर्ण गॅरंटी राहील, खोडी नडीला बांधेल राहू. चल बस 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 बस. चार बाजूला चारच सड आहे, एकदम गरीब आहे. पंधरा एक दिवस कच्ची आहे ही, दहा बारा दिवस. हिची अठरा तारीख आहे. बस गरीब आहे एकदम, कुठल्याच प्रकारची खोड नाही मित्रांनो. समोर दोन दोनच दात वासरे आहे. लवकरात लवकर भेट द्या. ज्यांच्या का ग्रुप असेल त्यांनी दहा जणांना विनंती आहे, नातेवाईकांना टाका का जेणेकरून एकदा गोठ्यात गाई टाकल्यानंतर दहा वर्ष परत गाय बदलायचं काम नाही. एकदम प्युअर जातीवंत गाया आहे आणि त्या पण ही एकदम कमी भावात. लाखा लाखाची एकच गाय आहे, पण आता काय मार्केट नसल्यामुळं कमी भावात आहे. समोरासमोर जो माणूस पहिला येईल त्याला नाराज करणार नाही आम्ही. शंभर टक्के यावर करूनच घेऊ. लवकरात लवकर भेट द्या.